नमस्कार, मुंबईचा रिटर्न प्रवास तेजस एक्सप्रेसने जायचं आज. फिक्स रिक्षा. एक तास मेकअप करून वाट बघते. जनशताब्दी लेट झाली आहे. नवरा ठाण्याला थांबलाय आणि मॉडेलचा मेकअप उतरलाय. जनशताब्दी लेट झाली आहे.
Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Tejas superfast express platform क्रमांक 2 या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो.
C2 ना.
कृपया ध्यान दीजिए, मडगांव से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस.
फायनली तेजस गाडी पकडली. एक तास लेट आहे आणि उलटी सीट भेटली आहे. उलटा प्रवास मुंबईचा. नाही पण दोन पाणी बॉटल भेटले बाबा फ्रीमध्ये. सीट बाय सीट आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. आता या सीझनमध्ये बाकीच्या कुठल्या गाडी खाली भेटली नसते. मस्तपैकी फिरायला भेटते ट्रेनमध्ये. एक राऊंड म्हणून आलं आता.